छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा परिधान करून वसई किल्ल्यात चित्रीकरण करण्यासाठी आलेल्या एका तरुणाला सुरक्षा रक्षकांनी रोखल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. या घटनेमुळे पुरातत्व विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. छ छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात तरुण वसई किल्ल्यात चित्रीकरण करत होता. त्यावेळी सुरक्षा रक्षक ब्रिजेश कुमार गुप्ता याने त्याला तातडीने रोखले आणि चित्रीकरण करण्यास मज्जाव केला. या घटनेनंतर ज्या तरुणाला चित्रीकरण करण्यापासून रोखले त्याने आपला तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. त्याने उपस्थित सुरक्षा रक्षकांना मराठी येत नसल्याचा देखील जाब विचारला. किल्ल्यासारख्या ऐतिहासिक आणि पवित्र स्थळी वारंवार अश्लील चाळे, प्री वेडिंग शूटिंग, डान्स चित्रीकरण आणि उच्छाद मस्ती करणाऱ्या तरुणाईकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. मात्र जेव्हा महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेत चित्रीकरणाचा प्रयत्न केला असता त्याला अडवले जाते. प्रशासनाच्या दुटप्पी भूमिकेबद्दल त्याने नाराजी व्यक्त केली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सुरक्षा रक्षकाला चांगलाच चोप दिला.